चांदवड तालुक्यातील रापली कातरवाडी वाडी वस्ती मळ्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील रापली कातरवाडी येथे वाडी वस्ती मळ्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असून जनावरांना चारा पाणी अभावी दगावत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दिली. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई तीव्र स्वरूपात भोगावी लागत असून जनावरे चारा पाणी दगावत आहे. त्यामुळे शासनाने वाडी वस्ती मळ्यामध्ये पाण्याचे टँकर चालू करावेत अशी मागणी कातरवाडी रापली डोंगराळ परिसरातील सर्वसामान्य नागरिकांची मागणी होत आहे. सध्या आम्हाला कोणत्याही प्रकारचे अनुदान नको, कोणत्याही प्रकारची शासकीय योजना नको, फक्त आम्हाला सध्या चारा पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी हीच सर्वसामान्य नागरिकांची मागणी होत असून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरून लहान मुलांसह पाणी आणावं लागत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त आहेत अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते श्री भागवत झालटे, कातरवाडी, तालुका चांदवड यांनी समाज माध्यमांना दिली आहे. त्यामुळे चांदवड तालुक्याचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी व जनावरांना चारा पाणी व टँकरची सुविधा वाडी वस्तीवर उपलब्ध करून द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते चांदवड तालुका भागवत झालटे यांनी केली आहे. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
किती दिवसापासून केली तू? किती दिवस झाले तुला आंघोळ करून? हा हा दोन दिवस झाले असं. हा, आता तुम्हाला क- किती लांबून पाणी आणताय तुम्ही? एक किलो दोन किलोमीटर. हा हा.
आमची काय जास्त अपेक्षा नाही, आम्हाला फक्त पिण्यासाठी पाणी पाहिजे, जनावरांसाठी पाणी पाहिजे. शासनानं आमची एवढी मदत करावी.
म्हणजे तुम्हाला पिण्यासाठी पाणी पाहिजे आणि अं, जनावरांसाठी हे पाहिजे. तर अं, तुमच्याकडे किती जनावर आहे?
आमचे काही जनावर मेले पाण्या वाचून, चाऱ्या वाचून काही, पण आता आहे तीन चार, तर त्यांना तर पाहिजे की नाही काही?
हो.
त्यांच्यासाठी पाहिजे आम्हाला.
तुम्ही किती दिवसापासून अं, हे पाणी वाहतूक करताय तुम्ही?
तीन महिन्यापासून.
म्हणजे एकदम पाण्याची बिकट परिस्थिती आहे आणि तीन महिन्यापासून तुम्ही अं, पाणी वाहत आहे. तर तुमचा नक्कीच हा तुमचा आवाज आम्ही अं, शासनापर्यंत पोहोचू आणि ह्या ज्या मुलांना अं, जवळजवळ दोन दिवसापासून आंघोळी नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये, शासनाने यांची अं, टँकरनी सुविधा करून देण्यात यावी, हीच फक्त अं, सर्वसामान्य अं, लोकांची अपेक्षा आहे.